हाय फ्रेंड्स, Rucha recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी बनवूया समोसे. बाजारमध्ये मिळतात एकदम परफेक्ट आणि अतिशय चविष्ट कुरकुरीत व खुसखुशीत समोसे आज आपण घरच्या घरीच बनवूया. तर तुम्ही पाहू शकतात किती छान दिसत आहेत आणि पाहताच तोंडाला पाणी सुटत आहे. बऱ्याचदा आपल्याला समोसाचा आकार कसा द्यायचा ते आपल्याला कळत नाही. तर आज आपण पूर्ण डिटेल्समध्ये हा व्हिडिओ पाहू आणि त्यासोबत मी हिरव्या चटणीची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा नक्की द्या बरं का. चला तर व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये आपल्याला तीन वाटी मैदा घालायचा. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकतात, पण बाजारमधल्यासारखं बनवायचं म्हणल्यावरती तुम्हाला मैद्याचाच वापर करावा लागेल. तीन वाटी मैदा घातल्यानंतर ना आपल्याला अर्धा चमच ओवा घालायचा आहे आणि ओवा घालत असताना आपल्याला चोळून घालायचा, जेणेकरून ओव्याची जी फ्लेवर आहे ती स्ट्रॉंग येते जरा. त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर ना आपल्याला नॉर्मल तेल पाच चमच घालायचं आहे. बऱ्याचदा काही जण समोसे म्हणल्यावरती गरम तेल घालतात, पण आपल्याला इथे नॉर्मलच तेल घालायचं आहे. आणि मैदा आणि तेलाला एकदम एकजीव करून घ्यायचं. ज्यावेळेस हातामध्ये अशी मूठ बनेल त्यावेळेस समजायचं की आपलं पीठ तयार आहे. अशी मूठ बनत असेल तरच आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. कमीत कमी पाणी घालून आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मस्त घट्ट पीठ झालेलं आहे मळून. आणि पीठ मळण्यासाठी इथे मी छोटा अर्धा ग्लास पाणी घेतला आहे, जास्त पाण्याचा वापर नाही केलेला. आता वीस मिनिटं आपण पिठाला झाकून ठेवू. पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण समोसाचं सारण बनवून घेऊ. तर सारण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये धने घालायचे आहेत अर्धा चम्मच, बडीशोप घालायची आहे अर्धा चम्मच, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत कापून. पाणी न घालता आपण झाकण लावून वाटून घेऊ. आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे अबडदोबड. आता आपण बटाटे मॅश करून घेऊ. तर इथे मी शिजवलेले बटाटे घेतले आहेत, ते आपल्याला हातानेच मॅश करून घ्यायचे आहेत. मी पाच बटाटे घेतले आहेत, तुम्ही तुमच्या आकारानुसार घेऊ शकतात या पद्धतीने.
आपण खिसून वगैरे अजिबात नाही घ्यायचे, हाताने स्मॅश करून घ्यायचे. सारणाला फोडणी देण्यासाठी मीडियम आचेवरती आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन चमच तेल घालायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची पाव चमच आणि जे आपण वाटलेलं मिश्रण होतं ते घालायचं आणि एक चुटकी हिंग घालायचं आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचं. छान परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला पाव चमच हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे, धनेपूड घालायचे आहे अर्धा चम्मच, जिरा पावडर घालायचा आहे पाव चम्मच. हे सुके मसालेसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचेत. त्यानंतर ना अर्धा चम्मच आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. परतून घ्यायचा सगळा मसाला. कढीपत्ता घालायचा आहे, फ्रेश कढीपत्ता यूज करायचा. फ्रेश कढीपत्त्याने फ्लेवर खूप छान येते. त्यानंतर ना मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. त्यानंतर ना आपल्याला हिरवे वाटाणे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर माझा मध्ये कॅमेरा थोडासा बंद झाला होता, त्यामुळे वाटाणे घालताना तुम्हाला दिसलेलं नाही. त्यानंतर ना आपल्याला सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. छान एकजीव सगळा मसाला झाला की आपल्याला वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर झाल्याच्या नंतर ना आपलं सारण बनवून तयार. आता आपल्याला सारणाला थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊ सारण. वीस मिनटं आपण पीठ मुरायला ठेवलं होतं, ते आता आपल्याला परत एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. वीस मिनटं झाले आहेत. वीस मिनटानंतर ना आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर छोटा एक चमच तेल घालून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की त्याच्या त्याच्या आपल्याला छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही छान पेढे बनवून घ्या. या पद्धतीने तुम्ही पेढे बनवले तर मध्ये क्रॅश वगैरे असे काही येणार नाहीत लाटताना. सगळे पेढे आपल्याला याप्रमाणे बनवून घ्यायचे आहेत. सात पेढे बनवून झालेत, म्हणजे सात म्हणल्यावरती आपण एका पेढ्यामध्ये दोन समोसे बनवतात, तर आपले चौदा समोसे आपले बनवून तयार होतील. आता आपण चपाती लाटून घेऊ. चपाती आपल्याला लंब आकारामध्ये लाटून घ्यायची आहे.
मी दाखवते त्याप्रमाणे चपाती लाटून घ्या. समोसा बनवण्यासाठी जी चपाती आपण लाटून घेतली आहे ती आपल्याला लंब आकारामध्येच लाटून घ्यायची आहे. दोन्ही बाजू एकसारखी येण्यासाठी मी दाखवते त्याप्रमाणे मुडपून घ्या. मध्ये एक छोटीशी रेष पडेल, ते चाकूच्या साहाय्याने आपण तिथून कापून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजू एकसारखी होऊन जाते. ह्या चपातीचे मी दोन भाग करून घेतले आहेत. याच पद्धतीने आपण सगळ्या चपात्या लाटून घेऊ आणि दोन भाग करून घेऊ. मी अजून एक पेढा तुम्हाला दाखवते. या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहे लंब आकारामध्ये आणि मधून एकदम मधोमध आपल्याला एक चाकूच्या साहाय्याने रेष पाडून घ्यायची, म्हणजेच कापून घ्यायची आहे. आणि चपाती आपल्याला खूप म्हणजे खूप पातळ नाही लाटायची, थोडीशी जाडसरच राहू द्यायची आहे. मी सगळ्या चपात्या लाटून घेतल्या आहेत आणि दोन भाग करून घेतल्या आहेत. आता समोसे बनवून घेऊ. तर समोसा बनवण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे नॉर्मल आणि थंड झालेलं सारण घ्यायचं आहे. आता मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही समोसाचा आकार बनवून घ्या. आपण ज्या साईडनं कापला आहे त्या साईडला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही नीट पाहून घ्या. दोन्ही कोपरे थोडे थोडे आतमध्ये घेऊन आपण या प्रकारचा कोन बनवून घेऊ. आपण दोन्ही कोपरे एकसारखे चिटकून नाही घेतले, थोडेसे आतमध्ये घातले आहेत. आता आपण सारण भरून घेऊ आणि सारण आपल्याला संपूर्ण म्हणजे पूर्ण पॅक नाही भरून घ्यायचं, थोडीशी जागा राहू द्यायची आहे वरनं. आणि वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्याने समोसा चिकटला जातो. तुम्ही नीट पाहून घ्या. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही समोसाचा आकार द्या. एकदम परफेक्ट समोसा बनवून आपला तयार होतो. आकारसुद्धा एकदम परफेक्ट येतो. आपल्याला बऱ्याचदा आपल्याला समोसाचा आकार कसा दे द्यायचा आहे नेमकं ते कळत नाही. मलासुद्धा समजत नव्हतं, मी पण शिकले, म्हणून मी म्हटलं की तुम्हाला पण सांगावं. हे दोन भाग असे चिटकून घ्यायचे, सारण भरून घ्यायचं.
सारण भरल्यानंतर ना आपल्याला वरच्या कोनांना सुद्धा पाणी लावून घ्यायचं आहे. त्याच्या विरुद्ध साईडने एक चिमटा घ्यायचा आणि खालच्या बाजूला थोडंसं चिटकून घ्यायचं या पद्धतीने, आणि आतमध्ये तेल जाऊ नये असं पूर्ण पॅक करून घ्यायची खालची बाजू. हे बघा, आपला दुसरा समोसा पण बनवून तयार आहे. आणि समोसा आपल्याला वरच्या साईडनं पण पूर्ण पॅक करून घ्यायचा आणि खालच्या साईडनं पण पॅक करून घ्यायचा, जेणेकरून तेल आतमध्ये जात नाही. सगळे समोसे याच प्रकारे आपण बनवून घेऊया. व्यवस्थित सगळीकडून चिटकून घ्यायचं, जेणेकरून तेल आतमध्ये जात नाही तळता वेळेस. आणि आपलं तेल सगळे समोसे आपल्या इथे बनवून तयार आहेत. आता हे समोसे आपण दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवू. तोपर्यंत आपण एक हिरवी चटणी बनवून घेऊया. आणि फ्रीजमध्ये का ठेवायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल दहा मिनिटानंतरनं. हिरवी चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, कोथिंबीर घालायची आहे, अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे एक चमच, पुदिना घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू पिळून घालायचा. त्यानंतरनं पाव चमच धने पावडर आणि पाव चमच जिरा पावडर घालायचा आहे. आणि आपल्याला बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे, लागल तसं पाणी घालून. लागल तसं पाणी घालून मी इथे वाटून घेतलेली आहे चटणी. आता चटणी आपण सर्व करू. तुम्ही ही चटणी समोसासोबत तशीच खाऊ शकतात किंवा या चटणीमध्ये तुम्ही दोन ते तीन चम्मच दही घालून सुद्धा खाल्लं तरी खूप छान लागते. तर मी दोन ते तीन चम्मच इथे दही घालत आहे. तर आपली चटणी बनवून रेडी आहे. तर आता समोसे तळायला घेऊ. दहा मिनटं झालेले आहेत. फ्रीजमधले समोसेसुद्धा काढून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता थोडेसे कडक कडक झाले आहेत वरनं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. फ्रीजमध्ये ठेवण्याचं हे कारण आहे, जे आपण समोसे तळताल ना तर त्या जास्त तेलकट होत नाहीत समोसे, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायचं. मीडियम आचेवरती आपण तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण एक एक समोसा सोडू आणि समोसाला छान गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घेऊया. आपल्याला गॅस मध्ये मध्ये कमी आचेवरती ठेवायचा आहे, जेणेकरून जे समोसे आहेत ते क्रिस्पी बनतात.
छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला समोसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात की समोस्याचा कलर किती छान आलेला आहे, म्हणजेच हळूहळू चेंज होत आहे, गोल्डन कलर येत आहे. समोसा तळून तर तयार आहे माझा. तुम्ही कधी बनवणार आहेत ते लवकर कमेंट करून सांगा. आहा, खूप छान. सगळे समोसे आपल्याला याच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे. मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपण सगळे समोसे तळून घेऊया आणि मस्त एन्जॉय करू. तुम्ही एकदा हे समोसे जर घरी करून बघितले ना तर तुम्ही बाहेरचे कधी समोसे आणणारच नाहीत, फुल गॅरंटी देते तुम्हाला मी. चवीला हे समोसे खूप चविष्ट होते, म्हणजे आता मी तारीफसुद्धा नाही करू शकत, खरंच खूप मस्त झाले होते. तर तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा, मी गॅरंटी देते, खरंच गॅरंटी देते की तुम्ही बाहेरचे समोसे खाणेच विसरून जाताल. तर ट्राय करा आणि कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. रुचा रेसिपी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. Thank you so much.